Thackeray गटाला सध्या गळती लागली आहे. अनेक नेते पक्ष सोडतायत. अशातच राजापूरचे माजी आमदार Rajan Salvi यांनी ठाकरेंना रामराम केलाय आणि त्यांच्याच पाठोपाठ रत्नागिरीतील माजी आमदार सुभाष बने यांनीही ठाकरेंची साथ सोडली आहे. राजन साळवींच्या नंतर Bhaskar Jadhav नाराज असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. या चर्चांनंतर Vaibhav Naik यांनी मोठं वक्तव्य केलंय. नक्की Vaibhav Naik काय म्हणाले पाहूयात.
खरं तर कोकणातील काहीच नेते जे पराभूत झाल्यानंतर त्यांना लढायची इच्छा नव्हती असे लोक, काही लोक Shiv Sena सोडून गेले. परंतु याआधीसुद्धा 2009मध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता आणि त्यावेळीसुद्धा कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती आणि त्यामुळे मी असून देत, माझ्यावर माझ्या सर्व सहकारी असून देत, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर निष्ठावंत राहणार आहोत. निश्चितपणे कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी Shiv Sena हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. आपण बघितलं असाल की आज जे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण होते? सामंत, केसरकर, राणे हे त्या त्यावेळी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नेते आज पुन्हा एकदा पक्षात दुसऱ्या पक्षात येऊन आज नेते बनलेले आहेत आणि Shiv Sena हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते Bhaskar Jadhav च्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू आणि निश्चितपणे उद्धवजींनी सुद्धा आता नेत्यांची बैठक लावली आहे. उद्धवजी सुद्धा कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत. नाही, Bhaskar Jadhav यांनी काय म्हटलं आहे की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे, ही भूमिका Bhaskar Jadhav काही स्वतःहून नाराज नाही आहेत. निश्चितपणे येणाऱ्या लोकांना घेऊन Bhaskar Jadhav लोकांना थांबवतील, ते आज नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ज्या काही अडचणी असतील त्या उद्धवजींशी बोलतील आणि पुन्हा एकदा आम्ही काम करू.
Vaibhav Naik हे राणेंचे कट्टर विरोधक मानले जातात. आता कोकणातील एक एक नेता ठाकरेंची साथ सोडतोय, त्यावेळी नाईक यांनी मोठं विधान केलंय. कोकणातील काही नेते पराभूत झाल्यानंतर ज्यांना लढायची इच्छाच नव्हती ते Shiv Sena सोडून गेले. यापूर्वी 2009 मध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता. त्यावेळी कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती. त्यामुळे मी असू दे किंवा माझ्याबरोबरील सहकारी असू दे, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत एकनिष्ठ आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहणार आहोत, असं वक्तव्य Vaibhav Naik यांनी केलं. Vaibhav Naik पुढे म्हणाले की Bhaskar Jadhav बोललेत की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे. Bhaskar Jadhav हे नाराज नाहीत. Bhaskar Jadhav यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या उद्धव ठाकरेंशी बोलून सुटतील. आम्ही सर्व एकत्र काम करू.
सध्या ठाकरे गटाला गळती लागली आहे. अशा स्थितीत Vaibhav Naik यांनी काही झालं तरी ठाकरेंबरोबरच राहण्याचा निश्चय केलाय. Rajan Salvi यांची उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख होती. मात्र Rajan Salvi यांनी ठाकरेंची साथ सोडली. आता पुढील काळात ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असणारे Bhaskar Jadhav हे ठाकरेंसोबत राहतात की शिंदेसोबत जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी my mahanagar live चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.